अहिल्यानगर Lcb आणि बजरंग दल गोरक्षक दल राहता प्रखंड यांची ममदापूर येथे धडाकेबाज कारवाई. तब्बल पन्नास गोवंशांना जीवनदान देण्यात आलंय. राहता तालुक्यातील ममदापूर हे राज्यातील गोतस्करीचं मोठं केंद्र बनलं असून या ठिकाणाहून संपूर्ण राज्यामध्ये गोहत्या करून गोमांस तस्करी केली जाते. या ठिकाणी अनेक वेळेस कारवाई होऊन देखील येथील गोहत्या करणे थांबले नाही. या गोमांस तस्करीमुळे परिसरातील नागरिक दुर्गंधीमुळे हैराण झाले आहेत. याचा वेस्टेज मांस परिसरात फेकून दिला जातो. या संदर्भात नांदूर यादवमळा येथे स्थानिक नागरिकांनी रस्ता रोको आंदोलन देखील केले होते. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, लोणी पोलीस ठाण्याचे साहेब वाघ यांच्यासोबत Lcb पथकातील मनोज गोसावी यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. सध्या राहता बजरंग दल गोरक्षक दलाकडून केलेल्या कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे. गुन्हा दाखल होऊन संबंधित आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. पुढील तपास लोणी पोलीस स्टेशन करत आहेत. Bureau report, Sudarshan Marathi, Ahilyanagar.